जगण्याच्या आणि मरण्याच्या सीमारेषेवर उभे असलेले दोन जीव एकाच घरात एका संध्याकाळी त्यांचं नातं एका भीतीदायक आणि रक्ताच्या थरारावर समाप्त होतं. ती एक साधी प्रेम कहाणी होती, पण तिचं रंगरूप काही वेगळंच होतं. प्रेमाच्या या घटकात एक सापळा लपलेला होता, राग, अहंकारच एक असं कडवट सत्य जे आता चुकवता येणार नाही. त्यांचं नातं एक वेळ प्रेमाचं होतं, पण तेच नातं आता एका आक्रोश असलेल्या भूतकाळापेक्षा जास्त काही नव्हतं. तयार व्हा त्या सामान्य घरामधल्या रक्ताने माखलेल्या फरशीची कहाणी ऐकण्यासाठी. तयार व्हा परत एकदा प्रेमाला डाग लावणाऱ्या संबंधाची कहाणी ऐकण्यासाठी. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. नवी मुंबईतील न्यू पनवेलमध्ये एक साधी संध्याकाळ एका निर्दयी घटनेची साक्षीदार ठरली. निकेश शिंदे आणि जागृती सातवे दोघेही शाळेपासून एकमेकांना ओळखत होते. त्यांचं प्रेम प्रकरण देखील सर्वांना माहिती होतं. एकमेकांच्या जवळ येण्याच्या आणि अंतर वाढवण्याच्या या मार्गामध्ये त्यांचं नातं हळूहळू बदलत गेलं. काही दिवसांपूर्वीच त्यांनी नातं तोडलं होतं आणि याच ब्रेकअपच्या कारणामुळे एक भयंकर घटना घडली. जेव्हा निकेश त्या संध्याकाळी जागृतीच्या घरात पोहोचला तेव्हा त्याचा उद्देश फक्त एक गोष्ट साधायचा होता, तिच्याशी एकांतात बोलून एक तणावपूर्ण संभाषण संपवणं. पण त्याने हे केल्यावर काय घडणार याची कल्पनाही त्याला नव्हती. त्याच्या मनात एक काळोख आणि धुसर विचार वावरत होता, ज्यामुळे त्याच्या अहंकाराचं संतापात रूपांतर झालं. निकेश आणि जागृती यांचे वैयक्तिक संबंध खूप गडद होते. त्यांचं प्रेम एक सुंदर परिकथा होती, पण त्याचप्रमाणे त्यातला राग आणि वेदनाही वाढत गेल्या. 3 महिन्यापूर्वी त्यांचं ब्रेकअप झालं आणि त्यानंतर त्यांचे भांडण जास्तच तीव्र होऊ लागले. तेव्हा जास्त वेळा तो जागृतीला धमकावत होता, तिच्या निर्णयावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होता. निकेशला वाटत होतं की जागृती दुसऱ्या कोणासोबत संबंध ठेवत आहे. त्याच्या मानसिकतेमध्ये असं काहीतरी होतं ज्याने त्याला एक अंतिम निर्णय घेण्यास प्रवृत्त केलं. तेच त्याच्या या संध्याकाळच्या वादात दिसून आले. त्यांच्यातील वाद चिघळला आणि अचानक निकेशने धारदार चाकू बाहेर काढला, ज्याने भयावह वळण घेतलं. तेव्हा अचानक तोच चाकू जागृतीच्या गळ्यावर फिरवला आणि रक्ताने भरलेली घराची फरशी पाहून तोही थांबला नाही. निकेशच्या हातून काही क्षणातच कधीही विसरता न येणारं दृश्य घडलं. चाकूने जागृतीच्या गळ्याच्या शिराला ठार मारलं आणि तो रक्ताच्या धारेने ओतला गेला. ती तडफडत पडल्यानंतर देखील तो शांत बसला नाही. त्या क्षणी त्याच्या डोक्यातला राग आणि विचारशक्ती ओसांडून जाऊ लागली आणि त्याने जणू काही आपल्या आयुष्यातील शेवटच्या निर्णयाकडे झेप घेतली. त्यानंतर तोच चाकू आपल्या गळ्यावर आणला आणि दंडावर जणू काही आत्महत्या करण्यासाठी वार करण्याच्या तयारीत जाऊन थांबला आणि त्याने स्वतःवर देखील वार केले. जागृती जमिनीवर पडली आणि तिचं आयुष्य अस्तव्यस्त झालं. निकेश तिथेच रक्ताच्या समुद्रात तडफडत गेला. आत्महत्या करण्याचा त्याचा प्रयत्न अपयशी ठरला. त्याच वेळेला शेजाऱ्यांनी आणि घरातील लोकांनी त्यांना रक्ताच्या ओंड्यातून बाहेर काढलं, परंतु तो अद्याप जिवंत होता. रुग्णालयात पोहोचताच दोघांनाही तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आलं, पण तिच्या घावांचा परिणाम इतका गंभीर होता की ती जिवंत राहू शकली नाही ती ब्रॉड डेड म्हणून घोषित करण्यात आली, ज्यामुळे तिच्या कुटुंबियाचं जीवन एका धक्क्यात बदलून गेलं. दुसरीकडे निकेशने शस्त्रक्रियेला तोंड दिलं आणि त्याचं जीवन पुढे जाऊन त्या कठीण परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या निर्णयांच्या कळावर होतं. निकेश आणि जागृतीच्या कुटुंबियांनी कधी या घटनेचा अनुमान देखील नसेल केला. पोलिसांनी तत्काळ कारवाई सुरू केली आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे यांच्या नेतृत्वात तपास सुरू झाला. निकेशवर मर्डरचा गुन्हा नोंदवण्यात आला आणि त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज घेतल्यावर अटक केली जाईल असं स्पष्ट करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळावरून हत्येच्या शस्त्राचा तपास केला आणि त्या रुग्णालयात एक कडक सुरक्षा ठेवली. त्याच्या आधीच्या जीवनाची देखील तपासणी केली गेली, ज्यात त्याचे मानसिक आरोग्य, त्याच्या आधीच्या भांडणाची माहिती आणि नात्यातील तणाव यांच्या संदर्भात अधिक माहिती मिळाली. पोलिसांनी हत्येसंबंधी भारतीय दंड संहितेत कठोर कलमे लावली. कलम 103(1) हत्या मर्डर, कलम 351(2)(3) गुन्हेगारी धमकी क्रिमिनल इंटिमिडेशन, कलम 115(2) जाणीवपूर्वक इजा करणे व्हॉलंटरीली कॉझिंग हर्ट, कलम 352 हेतुपुरस्सर अपमान इंटेन्शनल इन्सल्ट. शस्त्र कायद्यांतर्गत निकेशवर कलम 37(1) देखील लावला आहे, कारण त्याने खूपच क्रूरतेने चाकू वापरला होता. पोलिसांच्या तपासातून खूप माहिती समोर आली, ज्याने या कृत्याच्या मुळाशी असलेल्या मानसिक स्थितीला स्पष्ट केलं. हे एक साधं प्रेम प्रकरण नव्हतं, तर एक विकृत मानसिकतेचं प्रतीक होतं. प्रेमाच्या नात्यातून व्यक्ती इतका वेडा होऊ शकतो का? प्रेम, राग आणि मानसिक स्वास्थ्य यावर समाजात अधिक जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे. जागृती आता परत येणार नाही, पण निकेशला त्याच्या कृत्याचं फळ मिळणार आहे हे नक्की. प्रश्न मात्र उरतो, अजून किती? या सगळ्या घटनेवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच दडपलेल्या क्राईम स्टोरीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.